आमदार कैलाजी पाटील आणि उपस्थित सर्व निष्ठावंत या तप्त उन्हामध्ये जनसंवाद मिळाव्यासाठी हा निष्ठावंताचा सागर उसळलेला आहे आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्र असताना सुद्धा आपण इथे फार प्रचंड संख्येनं जमलेला महाशिवरात्र म्हणजे भगवान श्री शंकराचा दिवस आणि भगवान शंकर म्हटले की आपल्याला आठवतो शंकराचं तांडव आपल्याला सुद्धा भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये शंकराप्रमाणे तांडव करून या गद्दारांच्या छातीवर नाचायचं आहे लक्षात घ्या माननीय उद्धवजी कालपासून या संपूर्ण मतदारसंघात ठिकठिकाणी मग तुळजापूर असेल उमरगा असेल आज कळंब आहे नंतर भूम आहे जाती तिकडे त्यांचं प्रचंड स्वागत करण्यासाठी शिवसैनिक आणि जनता रस्त्यावर उतरलेली आहे हे प्रेम फार दुर्मिळ असत आणि या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं प्रेम फक्त बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनाच मिळत आहे मगाशी ओमराजे आपण सांगितलं मला तर आश्चर्य वाटतं उद्धव साहेब आपण मुख्यमंत्री असताना आपण काहीच काम केलं नाही आपण घराच्या बाहेरच पडला नाहीत आपण काहीच काम करत नव्हता आपण आमदारांना भेटत नव्हता आपण खासदारांना भेटत नव्हता पण तरी या महाराष्ट्रामध्ये इतकं का प्रचंड काम झालेलं आहे हे आमदारांनी सांगितलं खासदारांनी सांगितलं आमदार गेले आणि तुम्हाला या भागाला मेडिकल कॉलेज मिळालं खासदार गेले आणि अनेक मोठी मोठी कामं या भागातली झाली पण गद्दार जो असतो बेमान जो असतो त्याला या गोष्टी दिसत नाही त्याला पळून जायचं असतं त्याला चोऱ्या करायच्या असतात त्याला लफंगेगिरी करायची असते तो फक्त कारण शोधत असतो अरे ईडी सीबीआयला मी त्या ईडीसीबीआयला मी बांबू घातलाय रे त्यांनी नाही मला घातलाय तुम्ही काय सांगताय मला ईडीसीबीआय येऊ द्या समोर आता त्यांनी मला घाबरून सोडून दिलाय नको हा माणूस आपल्याकडे ही शिवसेना आहे हे पळपुटे गेले पळून हा डरपोक पण इथे ओम आहेत इथे कैलास आहेत का त्यांच्यावर दबाव नव्हता त्यांचा ओके पॅटर्न आहे तुमचा एकदम ओके ओके पॅटर्न नाही आहे ओके बरोबर ओम ओम आणि कैलास हा ओके पॅटर्न यांचा ओके पॅटर्न ओम अँड कैलास हा ओके पॅटर्न बरं का आणि हा ओके पॅटर्न शिवसेनेला सत्तेवर परत महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहणार नाही अरे निष्ठावंतांची फौज आहे हे पाच पंचवीस गेले असतील पळपुटे डरपोक पण हे सगळे ढाणे वाघ या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गावागावात उद्योग अनाजी पंताकडे जावं त्यांनी अजितदादा पवारकडे जावं त्यांनी तो कोण नरेंद्र मोदीकडे जावं आणि जे मर्द आहेत त्यांनी शिवसेनेत राहावं बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत राहावं आणि हा महाराष्ट्र आणि या घडवा आपण सगळे आपण सगळे मरदात आपण ठामपणे शिवसेनेच्या मागे उभे आहात आणि मला खात्री आहे ज्या हिमतीनं उद्धव ठाकरे साहेब लढाईला उभे राहिलेले आहेत तुम्ही जय श्रीराम म्हणा तुम्हाला मतं मिळणार नाहीत तुम्ही अजून मंदिरांचे उद्घाटन करा तुम्हाला मतं मिळणार नाहीत तुम्हाला माहिती आहे अयोध्येत रामाचं मंदिर झालं शिवसेना नसती तर अयोध्येत रामाचं मंदिर उभं राहिलं असत का शौर्य कोणी गाजवलं कोणी केलं शिवसेनेने केलं आणि हे महाशय गेले अयोध्येत रामाची प्राणप्रतिष्ठा करायला आपण टीव्ही पाहिला असेल आपण टीव्ही पाहिला असेल <laughs> प्रतिष्ठा प्रभू श्रीरामाची आहे की नरेंद्र मोदीची आहे तेच कळत नव्हतं प्रभू श्रीरामाची रामाची मूर्तीच दिसत नव्हती हे सगळे कॅमेरे नरेंद्र मोदीवर आम्ही रामाला शोधतोय कॅमेरे मोदीवर हे आमचं सगळं धोरण हो आहे आणि आमचा राम कशामध्ये हा आमचा प्रभू श्रीराम मुख्यमंत्री पदावर बसून त्यांनी महाराष्ट्राची करोनाच्या काळात काळजी घेतली एक कुटुंब प्रमुख म्हणून आपला भाऊ म्हणून आमचा मुलगा म्हणून बरं का सगळ्या नात्यानं कुटुंब प्रमुख म्हणून हा महाराष्ट्र उद्योजने वाचवला करोनाच्या काळामध्ये आपल्याला माहीत असेल त्या उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये रोज शेकडो परिता टाकली जात होती उपचार नाहीत इस्पितळं नाहीत औषधं नाहीत आणि महाराष्ट्रामध्ये रोज उद्धव ठाकरे सकाळी उठल्यापासून मुख्यमंत्री पदाच्या त्यांच्या कार्यालयातून गावागावातल्या स्थितीचं ते माहिती घेत होते आणि आपल्या कुटुंबाचे प्राण वाचवत होते आणि अशा या सत्यवान माणसाला पवित्र माणसाला सोडून हे चाळीस गद्दार गेले आहेत त्यांना जनता आणि देवसुद्धा माफ करणार नाही लक्षात घ्या मला खात्री आहे महाराष्ट्राची जाणीव ठेवेल महाराष्ट्र बेमान नाही महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो तेव्हा स डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशामध्ये आहे अजून काय काय राहिलं आहे हां तर या सगळ्यांचं या महाराष्ट्रामध्ये मा फार मोठं योगदान आहे उद्धव ठाकरे पुन्हा एकदा या महाराष्ट्राचं देशाचं नेतृत्व करतील अशा प्रकारचं वातावरण आपण सकाळी नि निर्माण केलेलं आहे आणि ओके पॅटर्न तर आहे ज्या भागामध्ये आता संपूर्ण राज्यामध्ये आम्ही ओके पॅटर्न घेऊन जाऊ आणि गद्दा हमारा ओके गद्दारोंको ठोके जय हे जय महाराष्ट्र शर्व सबस्क्राइब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत